नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. नाशिकरोड रेल्वे स्टेशनजवळ आज 22 मार्च रोजी दुपारी लोकमान्य टिळक टर्मिनस, मुंबई येथून गोरखपूरकडे जाणार्‍या गोदान एक्सप्रेसच्या पार्सल बोगीला आग लागली. आग लागल्याचे समजताच रेल्वे थांबविण्यात आली. रेल्वेचे अधिकारीही तेथे दाखल झाले. अग्निशमनदलाला पाचारण करण्यात आले. नाशिक पोलीसही घटनास्थळी पोहोचले. आग विझवण्याचे काम सुरू झाले. मात्र तोपर्यंत बोगीतील सर्व पार्सल्स जळून खाक झाली. बोगीतून आगीचे मोठे लोळ बाहेर पडत असल्याने प्रवासी घाबरले होते.